चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. पाहणाऱ्या सामान्य कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल वाचलं. आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता की आता या तारखेपासून सामान्य कास्तकार बांधवांना मिळणार मोदी सरकारचे त्यांच्या हक्काचे 2000 रुपये. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आहे आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता आहे की आता या तारखेपासून सामान्य कास्तकार बांधवांना मिळणार त्यांच्या हक्काचे मोदी सरकारचे 2000 रुपये. मागच्या कित्येक दिवसापासून सामान्य कास्तकार बांधव हाच प्रश्न विचारत होता की प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा 20वा हप्ता अखेर आम्हाला कधी मिळणार? तर याच प्रश्नाचं उत्तर व उलगडा आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून केला जाणार आहे की तुमच्या हक्काचे मोदी सरकारचे 2000 रुपये अखेर कोणत्या तारखेपासून मिळणार आहेत. चला तर मग ही तारीख जाणून घेऊयात. याच्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून जरूर शेवटपर्यंत पहा. जिथं व्हिडिओ आपल्याला आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आणि जर सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर कृपया सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की आता या तारखेपासून राज्यातील व देशातील सामान्य कास्तकार बांधवांना मिळणार त्यांच्या हक्काचे मोदी सरकारचे 2000 रुपये. म्हणजे तुम्हाला ज्या 20व्या हप्त्याची प्रतीक्षा होती तो 20वा हप्ता मिळण्याची तारीख आमच्यापर्यंत पोहोचली आहे. ही तारीख आता तुमच्या समोर या ठिकाणी मी सादर करतो. मध्यंतरी बऱ्याच जणांनी असं या ठिकाणी प्रश्न उपस्थित केले होते की प्रधानमंत्री किसान सन्मान योजना काय बंद होणार, काय प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा 20वा आणि 21वा हप्ता सोबत मिळणार? तर असं काहीच घडणार नाही. एक तर प्रधानमंत्री किसान सन्मान योजना ही जी आहे योजना मोदी सरकारची काय बंद होणार नाही. 20वा आणि 21वा हप्ता तुम्हाला एकत्रित मिळणार सुद्धा नाही. आणि तुम्हाला माहिती आहे, मी जे खरं आहे ते खरं सांगतो, उगाचच आपले व्हिडिओ चालाव म्हणून काय पण खोटं बरळत नाही. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सांगतो, मोदी सरकार मागच्या 8-10 दिवसामध्येच तुम्हाला 2000 रुपयाचा हप्ता देणार होतं, पण सध्या आर्थिक तरतूद नसल्यामुळे थोडा विलंब लागतोय. परंतु असं म्हटलं जात आहे की आपल्यापर्यंत जी माहिती पोहोचली त्यानुसार 15 जुलैच्या आसपास म्हणजे जेव्हा आपल्याकडे खरीपाचा हंगाम जो असतो, पेरण्या ज्या तारखेला आटोपल्या असं गृहीत धरतात 15 जुलै, तर 15 जुलैपर्यंत सामान्य कास्तकार बांधवांना त्यांच्या हक्काचे हे 2000 रुपये म्हणजे 20वा हप्ता मिळताना दिसू शकतो, की ज्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांना पेरणी करत असताना बियाणांची खरेदी म्हणा, खतांची खरेदी यात काही ना काही हातभार लागावा असं या ठिकाणी सरकारचं जे आहे ते सांगणे. तर यामुळं आपल्याला 15 जुलैच्या आसपास अलीकडे अथवा पलीकडे 2000 रुपये हे आपल्या हक्काचे 20वा हप्ता मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे चिंता बाळगू नका, येत्या काही दिवसातच तुम्हाला मोदी सरकारचे तुमच्या हक्काचे 2000 रुपये मिळणार आहेत. जर तुम्हाला सरकारच्या कोणत्या योजनेबद्दल लेटेस्ट अपडेट व माहिती जाणून घ्यायची असेल तर कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. Video आपणास आवडला आहे त्यामुळे व्हिडिओ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करून घ्या, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सामान्य कास्तकार बांधवाचे आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीच्या माध्यमातून आपला मित्र उदय लाड आजच्या वेळेत मानतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.